दारावरची बेल ऐकून नीताने दार उघडले तेव्हा तिच्यासमोर अंकुश मिठाईचा डब्बा घेऊन उभा होता. नीताला पाहताच त्याने नीताला नमस्कार केला आणि म्हणाला, मॅडम, तुमच्यामुळेच माझी IITमध्ये निवड झाली आहे. तुम्ही आमच्यासोबत ज्या समर्पणाने काम करता ते फार कमी लोकांमध्ये दिसून येते. नीताने त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, बेटा, ही आपली स्वतःची विचार करण्याची पद्धत आहे. काही वेळाने अनेक मुले नीताच्या घरी आली. त्या मुलांचीही कुठेतरी चांगल्या ठिकाणी निवड झाली होती. नीताने सगळ्यांसाठी पिझ्झा, बर्गर आणि रसगुल्ला ऑर्डर केला. नीताने आपले यश मोठ्या उत्साहात साजरे केले. त्यानंतर सर्व मुले आपापल्या घरी गेली. मुले गेल्यानंतर नीता तिच्या भूतकाळात हरवून गेली. तिला आठवले की लग्नानंतर खूप वर्ष तिला मूलबाळ झाले नाही. तेव्हा लोकांनी तिला बांझ ठरवले होते आणि शुभकार्यात बोलावणेही बंद केले होते. हे बघून तिला खूप वाईट वाटत होतं. बाळासाठी नेहमी ती देवाची प्रार्थना करत असे. कदाचित तिच्या प्रार्थनेने देवही प्रसन्न झाला असेल आणि मग तिला एक गोंडस मुलगा झाला. नीता आणि तिचा नवरा विकास यांच्या आनंदाला तर सीमा उरली नव्हती. पण मूल खूप अशक्त होते आणि त्याला जास्त काळजीची गरज होती. नीताने आधीच प्रसूती रजा घेतली होती. तिने आता आपले सर्व लक्ष चिरागवर केंद्रित केले होते. चिराग अशक्त होता, त्यामुळे तो सहज आजारी पडत असे. कधी उलट्या, कधी जुलाब, कधी ताप, कधी सर्दी. नीताचा संपूर्ण दिवस कसा जायचा हे समजणे कठीणच होते. रात्रीही जागे राहावे लागत होते. आता तिची झोपही पूर्ण होत नव्हती. असाच वेळ जात राहिला. आता नीताची रजाही संपत आली. आता खरा प्रश्न होता की चिरागला सांभाळून नोकरी कशी करावी या काळजीत नीता होती. घरात वडीलधारी मोठं कोणी नव्हते आणि चिरागला आयाच्या भरोश्यावर सोडणे नीताला मान्य नव्हते. तिने शेवटी नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला. सगळ्यांनी तिला समजावले की एवढी चांगली नोकरी मिळणे खूप अवघड आहे. मूल 2.5 वर्षाचे झाले की शाळेत जाऊ शकेल. पण तिने आपल्या करिअरला मुलासमोर मागे ठेवलं. असाच वेळ जात राहिला. आता चिराग शाळेत जायला लागला होता. नीता स्वतः त्याला शाळेत सोडायची. नीताने चिरागच्या अभ्यासात खूप लक्ष दिले. तसा चिरागही खूप हुशार मुलगा होता. प्रत्येक वर्गात पहिला यायचा. हळूहळू चिराग 10वीत गेला. पण नीताने त्याच्यासाठी कोणतीही शिकवणी लावली नव्हती. तिने स्वतः त्याला सर्व विषय शिकवले. अखेर नीताही सुवर्णपदक विजेती होती. विज्ञान आणि गणितावर तिचे प्रभुत्व होते. नीताचे मार्गदर्शन आणि स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर चिरागने 10वीच्या परीक्षेत राज्यात अव्वल ठरला होता. आता चिरागनेही IITची तयारी सुरू केली होती. अभ्यासासोबतच तिने त्याच्या तब्येतीकडेही खूप लक्ष दिले. कधी ती चिरागसाठी बदामाचा शेक बनवायची, कधी फळे तर कधी ड्रायफ्रूट्स खायला द्यायची.
तिने त्याच्यासाठी पौष्टिक आहारही तयार केला आणि त्याला त्याच्या रूममध्येच जेवण द्यायची, जेणेकरून चिरागचा थोडाही वेळ वाया जाऊ नये म्हणून ती सावलीसारखी त्याच्याजवळ राहायची. आता चिराग जसा जसा मोठा होत होता तसे तसे त्याच्या वागण्यातही बदल होत होता. त्याला त्याची आई जास्त प्रोटेक्टिव्ह आहे हे आवडत नव्हते, त्यामुळे त्याची कधीकधी चिडचिड व्हायची आणि तोही नीताला उत्तर द्यायला लागला होता. नीताला खूप वाईट वाटायचे, पण किशोरावस्थेत काही बदल होतोय असा विचार करून तिने स्वतःला धीर दिला. चिरागची मेहनत रंगली आणि त्याची कानपूर IITमध्ये निवड झाली. पहिल्यांदाच तो घराबाहेर राहणार होता. नीताचे मन तर धडधडत होते, पण चिरागला घराबाहेर जाण्याचा खूप आनंद झाला. त्याला स्वातंत्र्य मिळणार होते. चिरागला कानपूरला सोडून नीता घरी परतली तेव्हा तिला घर खाली खाली वाटले. कितीतरी वेळ ती रडत राहिली. विकास तिला समजावून सांगत होता की आता चिराग बाहेर शिकायला गेला आहे आणि मग नोकरीसाठी सुद्धा तो बाहेर जाईल. आता त्याच्याशिवाय आपल्याला जगायची सवय करून घ्यावी लागेल. पण नीता काही समजायला तयारच नव्हती. नीता रोज सकाळी स्वतः चिरागला उठवत असे. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने चिरागला उठवायला फोन केला. नंतर जेवणाच्या वेळेत आणि संध्याकाळी क्लास संपल्यावर पुन्हा फोन केला. काही दिवस असेच चालू राहिले. पण एके दिवशी चिराग नीतावर रागावला आणि म्हणाला, आई, मला एकटे सोड गं, आता मी मोठा झालो आहे ना, मी माझी काळजी घेऊ शकतो. हे ऐकून नीताला खूप वाईट वाटले. आता तिने त्याला फोन करणे पूर्णपणे बंद केले होते. रात्री ऑफिसमधून आल्यावर विकास चिरागशी बोलायचा, पण चिराग आईबद्दल काहीच विचारत नसे. कदाचित तो नीताशी बोलला असता तर तिने त्याला 100 सल्ले दिले असते, पण आता त्याला सल्ल्याची गरज नव्हती. आता त्याला स्वच्छंद जगायचे होते. चिरागच्या उद्धट वागण्याने नीता थक्क झाली होती. ती विचार करू लागली की कदाचित चिरागने त्याच्यावरील प्रेमाला माझी कमजोरी समजली असावी. आता नीताने आपला मोकळा वेळ घालवण्यासाठी कोचिंग सेंटर उघडले होते. देवाच्या आशीर्वादाने ते लवकरच व्यवस्थित चालू लागले. नीता तिचा बहुतेक वेळ तिच्या कोचिंग सेंटरमध्येच घालवू लागले. चिरागशी ती अधूनमधून बोलायची. तीज सणाच्या सुट्टीतही चिराग अभ्यासाच्या निमित्ताने घरी येत नव्हता आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत तो घरी यायचा तेव्हा कुठला ना कुठला कोर्स जॉईन करायचा. त्याची गरज फक्त खर्च भागवण्यापुरतीच घराशी मर्यादित होती. हळूहळू त्याचे अभियांत्रिकीचे शिक्षणही पूर्ण झाले आणि त्याला अनेक ठिकाणाहून नोकरीच्या ऑफर्स आल्या, पण त्याने अमेरिकेत मिळालेली नोकरी निवडली. नीताने त्याला आपल्याच देशात नोकरी करावी अशी विनंती केली, पण त्याने आपल्या आयुष्याचा निर्णय असून त्यात कोणीही ढवळाढवळ करू नये असे सांगून तो अमेरिकेला रवाना झाला. अमेरिकेला गेल्यावर चिराग महिन्यातून 2-3 वेळा फोन करायचा. काही काळानंतर त्याने तिथल्याच मुलीशी लग्न केले, ज्याची माहिती त्याने आईवडिलांना फोनवरून दिली.
चिरागच्या या निर्णयाने विकास आणि नीता खूप दुखावले गेले. लग्नानंतर चिरागने घरातील संबंध पूर्णपणे तोडले होते. विनाकारण मुलांच्या मागे धावणे शहाणपणाचे नाही हे नीता आणि विकासलाही पूर्णपणे समजले होते. लग्नानंतर चिरागची पत्नी गरोदर राहिल्यावर तिला अनेक कॉम्प्लिकेशन झाल्या आणि डॉक्टरांनी तिला बेडरेस्टचा सल्ला दिला. चिरागला तिची काळजी घेण्यासाठी अनुभवी स्त्री हवी होती. तेव्हा चिरागला नीता आठवली आणि त्याने आईला अमेरिकेत येण्याची विनंती केली. चिरागचे बोलणे ऐकून नीता काळजीत पडली आणि तिचे मन दुःखी झाले. पण पुढच्या क्षणी तिला त्याचे असभ्य वागणे आठवले आणि ती चिरागला म्हणाली, तुझ्यामुळे मी अनेक मुलांचे भविष्य खराब करू शकत नाही. बोर्डाचे पेपर जवळ आले आहेत. माझ्या कोचिंग सेंटरमध्ये शिकणाऱ्या मुलांसोबत असणे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचे आहे. तुमचे काम काय अगदी नर्सकडूनही होऊ शकते. नीताचे म्हणणे ऐकून चिराग म्हणाला की तू अनोळखी मुलांसाठी आपल्या घरच्या चिरागला नाकारत आहेस, हे तुला शोभत नाही आई. नीता चिरागला म्हणाली, मला काय जमते आणि काय नाही हे तुझ्याकडून शिकायची गरज नाही आणि मला स्वतःचे निर्णय घेण्याचा अधिकार आहे. नीता चिरागला म्हणाली, तुला काय वाटलं की मी माझ्या आईला जरा प्रेमाने हाक मारली तर ती सगळे कामं सोडून धावत येईल? पण मला एवढं कठोर करण्यात तुझाच हात आहे हे कदाचित तू विसरला आहेस. नीता हा सर्व विचार करत असतानाच दारावरची बेल वाजल्याने तिचे लक्ष विचलित झाले. माझ्या कोचिंग सेंटरमध्ये आलेल्या मुलांना जेव्हा यशाचा मुकुट मिळतो तेव्हा माझ्या हृदयाला मोठा दिलासा मिळतो. या मुलांशी माझे रक्ताचे नाते नसले तरीही रक्ताच्या नात्यापेक्षा त्यांनी मला दिलेला आदर आणि प्रेम मला उत्साहाने भरून टाकते आणि मी सदैव त्यांच्याबरोबर आहे. हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मी कठोर परिश्रम करण्यास सक्षम आहे. त्याचे फळ तुम्हा सर्वांसमोर आहेच. मुलांचे भविष्य सुधारणे हे माझ्या आयुष्याचे ध्येय बनले आहे. असे बोलून नीताने मीडियातून रजा घेतली आणि नंतर तिच्या कोचिंग सेंटरकडे निघून गेली. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.